नमस्कार मित्रांनो, आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव डोंगरी किल्ला मैलगड पाहणार आहोत. मैलगड जायचे असल्यास स्वतःचे वाहन असणे गरजेचे आहे, कारण किल्ला सातपुडा पर्वतरांगांनी वेढलेला आहे. सर्वात पहिले जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा या ठिकाणी पोहोचावे लागते. तिथून किल्ला आठ किलोमीटर अंतरावर आहे. धानोऱ्यावरून काही अंतर पुढे आल्यानंतर हनवतखेड फाटा लागतो, तिथे राईट टर्न घ्यायचा. फाट्यापासून तीन किलोमीटर अंतरावर पुढे आल्यानंतर पुन्हा एक छोटंसं गाव लागते. तिथून लेफ्ट घेऊन चार किलोमीटर अंतरावर रायपूर हे किल्ल्याचे पायथ्याचे गाव आहे. या गावात आपली गाडी पार्क करून आपण किल्ल्याचा ट्रेक सुरू करू शकतो. पुढे जाऊन एक छोटासा रस्ता आपल्याला किल्ल्यापर्यंत पोहोचवतो. किल्ला चढताना शॉर्टकट न घेता प्रॉपर पायवाटेने वरती या.
वरती येताच किल्ल्याच्या विटांचे बांधकाम आपल्याला पाहायला भेटते. पूर्वीच्या काळी इथेच एक बुरुज असावा. सध्या स्थितीत मैलगड किल्ल्यावर एकच बुरुज शिल्लक आहे. बुलढाणा जिल्ह्यात बरेच किल्ले आहेत, त्यापैकी मैलगड किल्ला विशेष आहे. किल्ल्याची बांधणीही एका विशिष्ट पद्धतीने करण्यात आली असून डोंगर पोखरून महाल बांधण्यात आले आहेत. सातपुडा पर्वतरांगेतील एका डोंगरावर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर मैलगड किल्ला आहे. या किल्ल्याची विशेषता अशी की अजिंठा वेरूळच्या लेण्याप्रमाणे संपूर्ण किल्ला हा दगडांच्या काळ्या पाषाणात कोरला आहे. दगडांमध्ये कोरलेल्या भुयारांसारख्या खोल्यांकडे बघितल्यावर अद्भुत व विशेष पद्धतीने बांधकाम केलेल्या या किल्ल्याची महती पटायला लागते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या आपण बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव डोंगरी किल्ला म्हणजे मैलगडवर आहोत आणि हा पश्चिम विदर्भातील सर्वात उंच किल्ला आहे. आणि या किल्ल्याच्या तिकडूनच जी डोंगर रांग दिसते त्या डोंगर रांगेपासून मध्य प्रदेश चालू होते. तर मैलगडवरचा हा पडलेल्या अवस्थेत असणारा हा बुरुज आहे आणि खूप विचित्र अशी वाट आहे. प्रॉपर किल्ल्यामध्ये येण्यासाठी कोणती पायवाटसुद्धा नाही आहे. तर आम्हीच गाडी एका ठिकाणी खालच्या पायथ्याच्या गावाला पार्क करून एक वाट काढत काढत वरती आलो आहे. आणि सध्या हा फेब्रुवारीचा महिना आहे, आज अठ्ठावीस फेब्रुवारी आहे आणि त्यामुळं ऊनसुद्धा खूप तीक्ष्ण पडायला लागलं आहे. तर सुंदर प्रकारे हा मैलगडचा किल्ला आज आपण पाहणार आहोत. तर हा किल्ला अचलपूरच्या नवाबाकडे होता आणि त्यानंतर या किल्ल्याला विविध मुसलमानी सत्तेंनी हा किल्ला बांधलेला आहे आणि हा किल्ला असा टेहाळणी बुरुज म्हणून वापरला जात असे. तर नंतर या किल्ल्याचं कामकाज हे भोसले घराणं जे होतं नागपूरचे जे त्यांच्याकडं हा किल्ला शेवटी आला आणि त्यानंतर इंग्रजांजवळ हा किल्ला गेला. तर असा सुंदर असा विस्तृत असा या किल्ल्याचा इतिहास राहिलेला आहे. तर सुंदरपणे या किल्ल्यावरची एक एखाद दुसरी गुफा आहे आणि एक पाण्याची टाकी आहे आणि या किल्ल्याचा एक मॅप बनवला आहे, तो सुद्धा आज आपण पाहणार आहोत.
तर मित्रांनो, ही जी डोंगररांग दिसते या डोंगररांगेच्या तिकडे मध्य प्रदेशची सीमा चालू होते आणि हा एकदम महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरच हा किल्ला येतो. आणि असं आता सध्या उन्हाळ्यामध्ये खूप एकदम विचित्र स्थितीत आता हा किल्ला आहे आणि जास्त करून या किल्ल्यावर मोजकेच इथले जे ग्रामीण लोक आहेत तेच जास्त येत असतील. तर अशा पडक्या झडक्या अवस्थेत सध्या किल्ला आहे आणि इथं हा एक किल्ल्याचा बुरुज उरलेला आहे. तर इथून आपण संपूर्ण ही पर्वतरांग पाहू शकतो. बरेचसे लोक किल्ल्यावरच्या या भिंतींवर असं काही वेळ वाकडं लिहून ठेवतात. हे असं हे इथं आल्यानंतर ह्या सर्व गोष्टी टाळा, जेणेकरून आपले किल्ले सुरक्षित राहतील, सुंदर राहतील. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत मैलगडावर आणि मैलगडावर असणारा हा दगडात कोरलेला हा मॅप आहे. तर हा मॅप आहे दगडी आणि इथं संपूर्ण जेव्हा किल्ला ते लोक बांधत असतील त्याच्या पहिलेच ह्या किल्ला ही पूर्ण किल्ल्याची बांधणी कशी काय असावी ही त्यांनी मांडलेलं आहे. आणि इथं छोट्याशा पायऱ्यासुद्धा दाखवल्या आहेत अशा. तर असं सुंदर असं या किल्ल्याचं बांधकाम आहे. आणि हा जो आपण आता बुरुज पाहिला तर त्या तो हा बुरुज आहे. आणि अशा प्रकारे या किल्ल्याची संपूर्ण बांधणी आपल्याला इथून लक्षात येते की कोणत्या ठिकाणाहून या किल्ल्याला पायवाट आहे, कसं काय आहे सगळं. असं सुंदर असं या किल्ल्यावर हा दगडी मॅप आपल्याला पाहायला भेटतो.
उत्तरेकडून दक्षिणेकडे जाण्यासाठी पूर्वी पायनघाट हा मार्ग होता. या मार्गावर जामोदचा किल्ला म्हणजेच mailgad हा होता. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या प्रवासी, व्यापारी किंवा राजे महाराजांच्या मुक्कामासाठी एक ठाणे म्हणून या किल्ल्याचा उपयोग होत होता. mailgad हा महाराष्ट्र व मध्य प्रदेशच्या सीमेवर आहे. बऱ्हाणपूरवरून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या या किल्ल्याचे बांधकाम केव्हा झाले व कुणी केले याची माहिती उपलब्ध नाही. येथे एक सासू सुनेचे पाणी म्हणून प्रसिद्ध असलेले एक जलकुंभ आहे. सोळाव्या शतकात हा किल्ला हैदराबादच्या निजामांच्या ताब्यात होता. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून औरंगजेबाच्या तावडीतून निसटून वेषांतर करून रायगडवर जाताना ते बऱ्हाणपूरवरून मैलगडावर आले होते. येथे ते वास्तव्यास राहणार होते.
औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना पकडून देणाऱ्याला मोठे बक्षीस जाहीर केले होते. त्यावेळी किल्लेदार असलेल्या गोसावीला छत्रपती शिवाजी महाराज मैलगडवर मुक्कामास आले असल्याचे समजले. त्याने बक्षिसाच्या लालसेपोटी औरंगजेबाला ही माहिती देण्याचे ठरवले. त्याच्या सैनिकांशी केलेला हा वार्तालाप त्याच्या सुनेने ऐकला व तिने गडावर असलेल्या प्रवाशांमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना ही माहिती दिली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज तात्काळ येथून निघून गेले.
तर मित्रांनो, हे माझे दोन मित्र आहेत आणि आम्ही सध्या मैलगडावर आहोत. तर या पाण्याच्या टाक्याबद्दल थोडीशी माहिती माझा मित्र तुम्हाला सांगणार आहे.
आता आपण सध्या महिरगडवर आहे. तुम्ही बघू शकता, आपण इथचा खूप सारा नजारा बघत आहे. आता तुम्ही हे बघू शकता की इथं पूर्वीच्या काळी जे राहत होते वर्दळ, त्यांच्यासाठी पाण्याचा साठा इथं जमा होत होता. पूर्वीच्या काळी असं म्हणत होते, महिरगडवर दोन प्रकारचे टाके असत.
इसवी सन अठराशे एकच्या सुमारास वऱ्हाडात गाझीखान या नावाच्या व्यक्तीने सैन्य जमवून लुटालूट चालवली होती. त्यामुळे द्वितीय रघुजी भोसले यांनी यशवंतराव भवानी शंकर काळू यांच्या आधिपत्याखाली पाच हजार सैन्य देऊन पाठवले होते. गाझीखान हा मैलगड किल्ल्यात बसला होता. काळू यांनी या किल्ल्यावर तोफांनी मारा सुरू केला. किल्ल्यावर सैनिकांच्या हल्ल्यानंतर गाझीखानला पराभवाचे लक्षण दिसताच लष्करी साहित्य सोडून पळून गेला.
तर मित्रांनो, सध्या आपण आहोत मैलगडावर. तर छोटंसं असणारं हे सुंदर असं एक देवीचं मंदिर आहे आणि इकडच्या साईडला पुरातन काळातल्या अशा या गुफा आहेत. तर थोड्याशा या गुफा पाहूया आपण आता. तर सुंदर अशा ह्या गुफा आहेत. तर इथं आपल्याला हे राष्ट्रकूट काळातील हे सुंदर असे पिलर या गुफेच्या आत बांधलेले पाहायला भेटतात. आणि या पश्चिम विदर्भात इकडच्या साईडला जर तुम्ही आले तर सुंदरपणे अशा जुन्या प्लेसेस आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटतात.
असा हा सुंदर किल्ला आज आपण पाहिला. या किल्ल्याची भटकंती झाल्यानंतर आम्ही पुढे महाराष्ट्राची सीमा क्रॉस करून मध्य प्रदेशातील उंबरदेव गुफेकडे निघालो. येणाऱ्या व्हिडिओत तुम्हाला उंबरदेव गुफा पाहायला मिळेल. तर भेटूया लवकरच पुढील भागात.